त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आम्हाला.
हे बाळा, पालकमंत्री होते, 24 आमदार, 5 MLC, 4 खासदार, महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांचे सगळे प्रतिनिधी, संख्या 52 होती. किती? 52. त्यावेळेला मी विनम्रपणे सांगायचो की हे शासकीय अधिकारी हे आपले जनतेचे सेवक आहेत, आपल्या घरचे गरगडी नाहीत आणि म्हणून यांच्याशी बोलताना तुम्ही भान ठेवून करा. आता सुद्धा कोणी शासकीय अधिकाऱ्याला अवमानित म्हणून असं कोणी बोललं, मी त्या घटकांना हात जोडून विनंती करतो की तुझी भाषा बदल. शेवटी आपण लोकप्रतिनिधी झालो म्हणून का आपल्याला सगळा काय ठेका दिलेला नाही. प्रत्येकाने आपल्या तुमचे सुद्धा अधिकार आणि कर्तव्य हे दोन बाबी आहेत. कुठला प्रश्न विचारावा, कुठल्या डायरेक्शननी विचारावा, याला सुद्धा महत्व. मी आता तुम्ही बोललात ना की जनता दरबार दोनच झाले, तिसरा जनता दरबार प्रलंबित आहे. आता तुम्हाला दाखवतो मी. आणि मी नुसते इथले नाही, नवी मुंबईतले 4 झाले, ठाण्यातले 2 झाले. प्रत्येक दरबारातला दरबार नंबर 1, अर्जदारचा क्रमांक, नाव, काम काय झालं, शेरा आणि पाठपुरावा केल्याशिवाय मी थांबणार नाही. लोकांना ऐकून घ्या, प्रश्नाचे 5 वर्ष मला इथे आता ज्याला मी 5 वर्षाचा शेवटचा दिवस असेल ना त्या दिवशी आता का म्हणजे palghar जिल्ह्याचा का पालकमंत्री होईल असं मला वाटत नाही ऐकला का. परंतु त्या दिवशी तुमच्या नाही असं नाही म्हणत, असं नाही म्हणत किंवा कुठल्याच जिल्ह्याचा पालकमंत्री नसेल, ओके. तर ह्या 5 वर्षाचा ज्याला